पूर्ण गावकरी त्या म्हणजे एखाद्या घरात एवढा मोठा, म्हणजे मला वाटतं आमच्या गावातला पहिलाच मी आमदार असेल त्या पंचक्रोशीतला मुंबईमध्ये आल्यानंतर. आणि त्यावेळी मी आमच्या गावातले जे जे मुलं होते, आता आमच्या वाड्यात तर एकच मुलगा आहे पूर्ण वाडा सांभाळायला, म्हणजे प्रत्येक गावामध्ये वाड्यामध्ये दोन चार दोन चार आहेत, त्यांना तेच बोलवलं की आपण एक टीमवर्क बनवूया की जेणेकरून काजू ही आंबे त्यासाठी एक मार्केट तुम्हाला देऊ, तुम्ही ते मेहनत करायला सुरुवात करा. आणि त्यानंतर आता यादवजी भेटले, आपण एक दोन चार एक 15-20 दिवसामध्ये त्या ज्यांच्याकडे डोक्यात ही कल्पना आहे त्यांना आम्ही मिटिंग करून देतो आणि जेवढं कोकणी माणसाला एक वेटेज देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न करू. काल सुद्धा आम्ही GM central रेल्वेचे GM यांच्याकडे विनायक राऊत, मी, सुनील शिंदे आमदार आणि सगळे आमचे शिष्टमंडळ गेलेल्या, जी दादर आणि रत्नागिरी गाडी कोविड काळात बंद केली होती ती सुरू करण्यासाठी आम्ही त्यांना अल्टिमेट दिला आहे, शिमग्यापर्यंत तुम्ही ती सुरू करा, कारण ती अतिशय सुंदर अशी गाडी आहे, कमी भावामध्ये रत्नागिरी दुपारी मला वाटतं 2-2:30ला सुटते, ती रात्री 2-3ला पोहोचते. आणि त्यानंतर कोकण आणि आपली राज्यराणी त्याला अटॅच आहे, म्हणजे पुढे सिंधुदुर्गात जायला सुद्धा ती बरी पडते आणि गरीब आपल्या कोकणी माणसाला त्याचा खूप फायदा होतो. आणि या कोकणासाठी आज देवाने मला जी काही संधी दिली आहे ती आपल्या कोकणी माणसासाठी काहीतरी
परिस्थिती बदलते, इतकंच मी या निमित्त सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
महोत्सव आज या ठिकाणी साजरा करण्यासाठी आपल्या खंबीर नेतृत्वाची कस लावली असे सन्माननीय अजय यादव साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मायेचे उबदार शाल, बापाला प्रिय असणारा नारळ आणि सुगंधाचा गुलदस्ता देऊन या ठिकाणी सन्माननीय अजयजींचा या ठिकाणी सन्मान होतोय, गौरव होतोय. आणि आजच्या या गौरवशाली उत्सवाला त्यांची संपूर्ण फॅमिली या ठिकाणी उपस्थित आहे. खरोखर आनंदाचा क्षण, आनंदाचा सोहळा या ठिकाणी पार पडतोय.
दादर पश्चिम येथील छत्रपती शिवाजी पार्क येथे आयोजित कोकण बाजार 75वा अमृत महोत्सव दिनांक 11 व 12 रोजी संपन्न होत आहे.
यादव साहेबांनी जे ते कोकणासाठी कसे श्रम घेतले, शिस्त कशी असावी ती ह्या मराठी अंतःकरणाने मराठी माणूस जेव्हा जिद्द करतो तो कुठल्याही ठिकाणी टिकू शकतो.
या महोत्सवानिमित्त उबाठा गटाचे आमदार माहीम विधानसभा क्षेत्र महेश सावंत, संजय यादवराव तसेच संस्थापक अजय यादवराव, प्रसिद्ध कवी महेश केळुसकर, मराठी सिनेमा अभिनेता प्रदीप वेलणकर उपस्थित होते.
आणि वेदिका ते कोकणाचा जो बाजार भरला आहे, कोकण महोत्सव, या कोकण महोत्सवाचं एक प्रत्येकाला व्यवसाय करण्याची एक संधी मिळाली आणि कोकण व्यवसाय प्रत्येकाने आपल्या मित्रांना, सहकाऱ्यांना, सर्वांना सांगावं की
कोकणातील प्रत्येक स्टॉलला भेट देत प्रदीप वेलणकरांनी सामान्य कोकणकरांची व्यवसायाबद्दल व्यथा ऐकून घेऊन प्रोत्साहन दिले व येथील पदार्थांचे स्वाद घेतले.
सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये महोत्सव झाला आणि त्या महोत्सवाचा कार्यक्रम सर्वांनी घ्या, सर्वांनी खरेदी करा त्या वस्तू आणि आपल्या कोकणवासीय उद्योजकांना
त्याचप्रमाणे दादर येथील परिसरातील रहिवाशांकडून मोठा प्रतिसाद मिळाला.
एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.
या स्टॉलवरती देसी गाईचं
जय हिंद.
शेवटी श्री अजयराव यादव यांचे मनपूर्वक आभार मानतो, कारण त्यांनी आपल्याला अभिमान वाटावा असा कोकण बाजार उभा केला.
तूप तसेच शेणापासून बनवलेले वस्तू आणि
त्यांच्या या अथक प्रयत्नांना सलाम करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत आहे.
अगरबत्ती, त्याचबरोबर काही घरगुती सुशोभीकरणाचे
धन्यवाद.
वस्तू, पदार्थ असे या स्टॉलवरती आपल्याला पाहावयास मिळत आहेत.
धन्यवाद पवार साहेब. आपण आपल्या वाणीतून आपल्या
आणि हा प्रोग्राम खूप मोठ्या पद्धतीने 75वा अमृत सोहळा पार पडत आहे हे आपणास पाहावयास मिळत आहे.
मी पवार साहेबांचे आभार व्यक्त करतो. त्यानंतर या ठिकाणी आरे असोसिएशनचे कमिटी सदस्य सन्माननीय भाऊ परब साहेब यांना विनंती करतो की आपण दोन शब्द मार्गदर्शन करावे.
तर मित्रांनो, उद्या शेवटचा दिवस आहे, या ठिकाणी जरूर भेट द्या.
सुस्वागतम.
दादर पश्चिम शिवाजी पार्क या ठिकाणी हा उत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे.
नमस्कार मंडळी, सुस्वागतम. आमचे सहकारी आणि मित्र कोकण बाजारचे अध्यक्ष संस्थापक अजयराव यादव यांना खरंच मानाचा, जसं आपण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना करतो, आज आमचे सहकारी आणि मित्र म्हणून आणि 12 पाचाची जी कोकणातली स्थळ आहेत ती नक्कीच त्यांच्या पाठी आहेत आणि उपस्थित सर्व जे आज ह्या कोकणासाठी धडपडतात, मग तो कोण असू दे त्याच्यासाठी असत.
कोकण बाजार महोत्सव 75वा अमृत सोहळा.
ह्या कोकणातल्या माणसांना एक नम्र विनंती, आजपर्यंत तुम्ही बघलाच काय, कोण माणूस नोकरीतून मोठं झाला, करप्शन करून मोठं झाला, पण उद्योगातून नक्की मोठं झाला. फक्त एक कळकळीची विनंती आहे, जो माणूस हा धंद्यात नुकसानीत जाता त्यांना आपण नुकसानीत का जातो हा पहिला आत्मपरीक्षण करू या. माझी अजून एक विनंती, दर दिवशी तुम्ही दररोज लिहा माझा काय संपला आणि काय रवला, आणि रवला तर आपला असता. म्हणून ही सगळी कोकणी माणसं एकत्र असत यासाठी मी शुभेच्छा देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद यादवराव.
धन्यवाद. परत.
आणि दूरदृष्टीची असते. या सबंध 720 किलोमीटरची कोकणची किनारपट्टी आहे आणि दमणगंगा नदीपासून तेरेखोलच्या नदीपर्यंत आपला सगळा कोकण पसरलेला आहे. एक असा द्रष्टा महापुरुष या महाराष्ट्रात निर्माण झाला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आपल्याला माहिती नसेल बऱ्याच जणांना की मालवणला जे कुर्टे बेट आहे, त्या कुर्टे बेटावर महाराजांनी पहिल्यांदा 25 नोव्हेंबर इसवी सन 1664 या दिवशी
पहिली आपण म्हणतो ना कुदळ मारणं, ती कुदळ मारली. आणि हा जो जलदुर्ग, सिंधुदुर्ग आपण ज्याला म्हणतो, तो पूर्ण व्हायला 3 वर्ष लागली. आणि सिंधुदुर्ग किल्ल्याचं महत्व असं की संपूर्ण कोकण प्रांत त्याच्या नजरेमध्ये होता. आणि असा जलदुर्ग बांधणं हे एक खूप मोठ्या टॅगलाईन काय आहे? स्वप्न पहा, मेहनत करा, हिरो बना. तर आपण स्वप्न पाहतच आहोत, मेहनत करतो आहोत आणि इथला प्रत्येक माणूस, तुम्ही स्वतःला अजिबात कमी समजू नका, प्रत्येक जण हिरो आहे. कारण कोकण बाजारचं वैशिष्ट्य काय आहे तर गुणवत्ता, दर्जेदार माल, पॅकिंग, अप्रतिम पॅकिंग आणि वाजवी किंमत, आणि ह्या सगळ्याबरोबर एक सातत्य आहे, धाडस आहे. 75 कोकण बाजार भरवणं ही मस्करीची गोष्ट नाही. आणि सगळ्या कौटुंबिक वातावरणामध्ये कोकण बाजार भरवला जातो. मी इथे येण्यापूर्वी कोकण बाजारबद्दल बरीच माहिती गोळा केली, कारण मी माहिती गोळा करणारा माणूस आहे, मीडियामधला असल्यामुळे जिथे आपण जातोय तिथले कोण लोक आहेत, काय आहे, हे आम्हाला सुद्धा चौकशी.
कोकण बाजारच्या वतीने त्यांचं स्वागत करणं गरजेचं आहे. मी या ठिकाणी मराठा अभिनेते सन्माननीय आपला सन्मान करतायत. मायेची उबदार शाल, सुगंधाचा गुलदस्ता आणि बाप्पाला प्रिय असणारा नारळ या ठिकाणी देऊन या ठिकाणी मराठा अभिनेते सन्माननीय वेलणकर साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतोय. टाळ्या वाजवायच्या सर्वांना विनंती आहे. आपल्या मराठा अभिनेते सन्माननीय प्रदीप वेलणकर साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचप्रमाणे कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल
छत्रपती शिवाजी महाराज की. आपलं हे कोकण बाजार आहे, हे छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी भरवल्याबद्दल मी समस्त जे कोकण बाजाराचे अध्यक्ष आहेत अजय यादव साहेब व त्यांच्या टीमचे मनापासून आभार आणि धन्यवाद बोलतोय. त्यासोबत या कोकण बाजारासाठी जे कार्य करणार आहेत त्यांची टीम, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ मित्रांनो. त्यासोबत तुम्ही जे मी मगासपासून व्यासपीठावर बसलो असताना पाहतोय तर कोकणी माणसाच्या चेहऱ्यावरती एकच ते स्मित हास्य उमटलेलं की प्रत्येक उद्योजक आणि प्रत्येक येणारा ग्राहक हे एका आपापसामध्ये जेव्हा बोलणं त्यांचं चालतंय, काही खरेदी करतात ते त्याच्यामध्ये त्यांना एक स्मित हास्य त्यांच्याकडून एक गोडवा, प्रेमाची आपुलकी, म्हणजे ते त्यांचं प्रोडक्ट विकल्यानंतर त्यांच्याकडे एक सेल्फी वगैरे पण काढतात. या पद्धतीची एक आपुलकीची भावना ही कोकण बाजारमध्ये. तर सर्व याच्यामध्ये उद्योजक असतील सर्वांचे एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ मित्रांनो.
आणि याचसोबत जेव्हा मी मागील 1 ते 1.5 वर्षापासून अजय साहेबांच्या एक आम्ही संपर्कात आलो, मी मागील सर सांगू शकतो की मागील कॉलेजला असल्यापासून म्हणजे साधारणतः 60 ते 7 वर्ष मी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती काम करत असतो. ज्या ठिकाणी पॅचवर्क पोटहोल्स असतात त्याचे फोटोज रील बनवून संबंधित अधिकाऱ्यांना टॅग, ईमेल, ट्विटर वगैरे करत असतो. त्यासोबत गावातील काही समस्या असतील त्याच्यावरती देखील रूटवर काम करण्याचं देवाकृपेने ती लाभलेली कला आहे, ते करत असतो. आणि हे सर्व करत असताना एक चांगल्या माणसाची भेट होणं आपल्या आयुष्यामध्ये काय नाही प्रेम असेल तर एक संविधानात्मक मार्गाने आम्ही आंदोलन करत असतो. आणि त्याच्या देखील जनाक्रोश समितीचे देखील अध्यक्ष आहेत अजय यादव साहेब, त्यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाते मित्रांनो. कारण की याचं कारण की मला जी काम करायला सकारात्मक ऊर्जा किंवा आपण केलेल्या कामाची एक शाबासकीची एक थाप जी देण्याचं काम ही पूर्ण जनाक्रोश समिती करत असते. आणि कारण की सामाजिक काम करत असताना मागील वर्षा अगोदरपासून झाला तर आपल्या कोकणाचा सर्वांगीण विकास व्हायला वेळ लागणार नाहीये. म्हणजे जर का आपल्याला इथून एखाद्या टुरिझमसाठी जायचं असेल की 2 तास नको रे बाबा कोकणात नको, त्याच्यापेक्षा पुण्यामार्गे आपण जाऊया, तर ते न होता आपल्या कोकणात काम होईल आणि कोकणातील माणूस हा ऑटोमॅटिकली ग्रो होईल, त्याची एक चांगली उन्नती होईल. आणि हे सर्व निर्धार करण्यासाठी सर्वजण काम करत असतात. यासोबत जेव्हा बऱ्याच साऱ्या भैयांचा वगैरे पण म्हणजे परप्रांतीयांचा देखील विषय निघाला, पण यासोबत काम करत असताना सरांनी सांगितलं की शिक्षणावर देखील आपण भर देऊ. आणि एक त्यांचा एक चांगली एक सवय आहे की ते नेहमी लिखाणकाम करत असतात आणि काय ना काहीतरी बोध त्याच्यामधून आपल्याला मिळतं ते. आणि आता स्कूल लेवलला पण देखील ते सांगत लागले की आपण ताट मानाने आणि व्यवस्थितरित्या काम करेल. आणि हे केल्यानंतर कोकणाचं जे सौंदर्य आहे, म्हणजे कोकणामध्ये पोल्युशन कंपनीज नको काय नको, या सर्वावरती काम करण्याचं हे उत्तम उत्तम असा प्लॅटफॉर्म आहे. आणि याच जेव्हा त्याच्याकडे कोकणी माणसाकडे आर्थिक दृष्ट्या तो सक्षम झाला, त्याचे मुलं उत्तम दर्जाचं शिक्षण घेतील आणि एक उत्तम कोकण, उत्तम देश, उत्तम आपला हा सर्व विकसित होईल. आणि या सर्वासाठी तुम्ही सर्वजण आपले एफर्ट्स देत आहेत, यासाठी खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि जे जनाक्रोश समितीचे देखील
आणि मधुरच असते. त्याला कधी कधी एक वेगळा रंग मिळतो, नाही असं नाही. मूळचा आणि तसं बघितलं तर आम्ही कोकणातलेच आहोत, कोकणातलाच आहे मी. राजापूरजवळ धाऊलवली नावाचं गाव, ते आमचं ओरिजिनल गाव, सध्या तिथे कोणी नाही. आणि वेळणेश्वर इथली जी श्री लक्ष्मीनारायण हे आहेत ते आमचं कुलदैवत आहे. तर तसा मी 100% कोकणातला आहे.
कोकणामध्ये सगळ्यात जगातली जी मधुर गोष्ट आहे आंबा, तो मुळात आहे. आणि कोकणातली प्रत्येक गोष्ट ही जगात कुठेही मिळत नाही. कोकणातलं जे फणस आहे, सुपारी आहे, हे कोकणातली जी आहे तीच सगळ्यात बेस्ट आहे. त्यामुळे कोकणाचा सर्वांगीण एकूण विचार केला तर कोकण हे सगळ्यात बेस्ट आहे. आणि मी 1971 पासून नाटकाच्या निमित्ताने कोकणामध्ये प्रचंड फिरलेलो आहे. कोकणातल्या बारीक सारीक गावात सुद्धा आमचे नाटकाचे प्रयोग झाले, त्यामुळे कोकणात मी खूप फिरलो आहे. सगळ्यात मला काय आवडत असेल आंबा व्यतिरिक्त तर कोकणी जेवण, मुख्य म्हणजे माशाची आमटी, तळलेला मासा आणि सोलकढी, हे कोकणात कुठेही मिळते. त्यामुळे माझी कोकणात कधी आबाळ होत नाही. कोकणातल्या प्रत्येक वस्तूच्या इथे येऊन जर आपण बाजार नाही म्हणणार मी, ते पुन्हा ओपन बाजाराला 75वं वर्ष आहे, त्यामुळे 75 वर्ष हे चालूच आहे आणि हे आता अखंड चालूच राहील. शतक महोत्सवी वर्ष येईल तेव्हा मी असेल, मला बोलवा परत, मी येईन. तुम्हा ज्यांचे ज्यांचे इथे सगळ्यांचे स्टॉल्स आहेत त्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांच्या बरोबर तुमचीही सगळ्यांची प्रगती हो अशीच इच्छा मी व्यक्त करतो. धन्यवाद.
सोनं बाहेर जाऊन त्याला उजळवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. म्हणजे काय, तर प्रत्येक आपले कोकणी प्रोडक्ट जगाच्या कान्या कोपऱ्यात पोचले पाहिजे आणि त्याचा उपभोग घेता घेता आपणही समृद्ध झालं पाहिजे. हीच आपली एक कार्य असलं पाहिजे आपल्या कोकणाला, कोकणी माणसाला.
सर, गुळाची नारळवडी आहे. त्यांना द्या. फोटो काढ ना. कारळ्याची चटणी आहे, ही सोलापूरची आहे. हो, ही खोबऱ्याची वडी आहे. आता खायला दिली तुम्हाला. हो, आहे ना सर. बरं, कट करतो. नाही द्यायची तर नाही.
आपल्याकडे आलेले सर्व पाहुणे आता आपल्या कोकण बाजाराच्या प्रत्येक स्टॉलला भेट देत आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे युट्यूबर आले, त्यांची रेकॉर्डिंग होईल. आपण एकच नम्र विनंती की आपल्या प्रत्येक प्रोडक्टची माहिती व्यवस्थित द्या.
चिक्की आहे, तिळाची आणि शेंगदाण्याची, आणि गावठी गावठी गूळ आहे.
आपले प्रोडक्ट कानाकोपऱ्यात पोचू द्या. प्रत्येकाच्या घरी आपले प्रोडक्ट जायला हवे याची तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या आणि आपल्या प्रोडक्टची योग्य ती माहिती थोडक्यात विद्यार्थ्यांना ही नम्र विनंती.
ठेव. जरा फोटो काढायचं तर.
धन्यवाद. जय कोकण.
धन्यवाद. Hello hello.
ही मिसळची ग्रेव्ही आहे. अर्धा लिटर पाणी घालायचं, उकळी उकळवायचं, बाकी काही घालायची गरज नाही. फार छान होतं.
धन्यवाद.
हो, वाटण आहे आत, हे वाटण आहे फक्त.
हॅलो.
मूग, मोड आलेले मूग घालायचे आणि अर्धा लिटर पाणी आणि एक उकळी
आजचा हा निवांत सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने आणि सर्वांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी कोकण बाजाराचा फेरफटका सन्माननीय संस्थापक अध्यक्ष अजयराव यादव साहेब यांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या सर्व टीमच्या सोबत या ठिकाणी अभिनेते वेलणकर साहेब व त्यांच्या पत्नी रजनीताई वेलणकर.
काय म्हणताय? वाटण तयार आहे. सोलकढी तयार. सोलकढी तयार.